सोने चांदीचे दर अक्षरशः आकाशाला भिडताय आणि सर्वसामान्यांची झोप उडाली आहे. गेल्या काही दिवसांत भाव इतके वाढले आहेत की लग्न सराईत खरेदी करणं परवडणं अवघड झालंय. देशांतर्गत बाजारात यावर्षी सोन्यात तब्बल सदुसष्ट टक्के वाढ झाली आहे आणि तज्ज्ञ तर सांगतायत की दोन हजार सव्वीस पर्यंत अजून पाच ते सोळा टक्के वाढ होऊ शकते. कारण अगदी स्पष्ट आहे, फेडरल रिझर्व्ह व्याजदर कमी करू शकतं आणि व्याजदर कमी झालं की सोन्याकडे धाव वाढतेच. सध्या बावीस कॅरेट सोनं एक लाख एकोणीस हजार दोनशे नव्वद रुपये तर चोवीस कॅरेट सोनं एक लाख तीस हजार एकशे चाळीस रुपये प्रति दहा ग्रॅमवर पोहोचलंय. चांदीही शांत नाहीये. किलोचा दर एक लाख एकोणनव्वद हजार नऊशे पर्यंत घसरून पुन्हा वाढीच्या तयारीत आहे. लग्नाचा सीझन जवळ आणि दर असेच वाढत गेले तर खिशाला चांगलाच ताण येणार आहे. त्यामुळे तुमच्या सोयीनुसारच सोनं घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी त्याचं काय महाराष्ट्राला फॉलो आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.